पावसाळा सुरू झाला की घरातल्या प्रत्येकाची लगबग सुरू होते ती रेनकोट, छत्री घेण्यापासून. परंतु बऱ्याच वेळा घरातील ज्येष्ठ नागरिक हा दुर्लक्षितच राहतो. ज्येष्ठ नागरिकांना छत्रीची काय गरज, ते तर घरातच राहत असतात. पण याच माजिवडा गावातील ज्येष्ठ नागरिकांना एक आपुलकीची भेट दिली ती माजी नगरसेवक लॉरेन्स डिसोजा यांनी छत्रीच्या रूपाने. 13 जून रोजी माजिवडा गावामध्ये लॉरेन्स डिसोजा यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले, ज्यात शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप. दहावी व बारावीमध्ये 75%पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पहिली ते चौथीच्या 116 विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले आणि 450हून अधिक ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्यांचे वाटप करण्यात आले. भारतीय जनता पार्टीतर्फे लॉरेन्स डिसोजा यांच्या माध्यमातून मिळणाऱ्या या छत्र्या स्वीकारताना प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाच्या चेहऱ्यावर एक विलक्षण आनंद झळकत होता आणि भारतीय जनता पार्टीची ही छत्रीच आता पावसापासून आपलं संरक्षण करू शकेल याची खात्री देखील त्यांना पटत होती. या कार्यक्रमाला माननीय आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप लेले, संजय वाघुले, विक्रम भोईर तसेच माजिवडा गावातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या या कार्यक्रमाला माजिवडा गावातील तरुण तरुणी व अबालवृद्ध यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. आमदार संजय केळकर यांनी लॉरेन्स डिसोजा यांच्या कार्याचे कौतुक केले तर संदीप लेले यांनी माजिवडा गावात घराघरात भारतीय जनता पार्टीचे कार्य पोहोचेल याची खात्री व्यक्त केली.